महावितरणतर्फे विद्युत तारांना स्पर्श करणाऱ्या फांद्यांची छाटणी कामाला बस स्थानक रोड परिसरासह विविध ठिकाणी सुरुवात. धुळे शहरात विविध ठिकाणी विद्युत पुरवठा करणाऱ्या महावितरणच्या तारांना झाडांच्या फांद्याचा विळखा पडला आहे. पावसाळा सुरू होण्यापूर्वी विद्युत तारांवर आलेल्या झाडांची छाटणी करण्याची गरज लक्षात घेता विद्युत वितरण विभागातर्फे झाडांची छाटणी कामाला सुरुवात करण्यात आली आहे. महावितरण कंपनीने शहरातील बस स्थानक रोड परिसरासह तुम्ही ठिकाणी वीजतारांना स्पर्श करणाऱ्या झाडांच्या फांद्या तोडण्याची मोहीम राबवली. त्यामुळे आगामी पावसाळ्यात खंडित वीज पुरवठ्याचे प्रमाण कमी होण्यास मदत होणार आहे. महावितरण कंपनीने हे काम हाती घेतल्यामुळे अनेक भागात वीज पुरवठा खंडित होत आहे. महावितरण कंपनीने पावसाळ्यात नागरिकांना अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी मेंटेनन्सचे काम हाती घेतले आहे. शनिवारी धुळे शहरातील बस स्थानक रोड परिसरासह अनेक ठिकाणी वीज तारांना स्पर्श करणाऱ्या फांद्या तोडल्या. पावसाळ्यातही नागरिकांना विनाखंडित अविरतपणे वीज पुरवठा मिळावा यासाठी महावितरणने मेंटेनन्सचे कामे हाती घेतली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.